ठाणे महापालिकेच्या पातलीपाडा येथील शाळेची पालिका आयुक्त राव यांनी गुरुवारी सकाळी पाहणी केली. या शाळेच्या इमारतीची प्रस्तावित दुरुस्ती आणि इतर कामांबद्दल आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला सविस्तर प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. पातलीपाडा येथे शाळेची तळमजला अधिक दोन मजले अशी इमारत आहे. या इमारतीत पालिकेची शाळा क्रमांक एकवीस, पंचवीस, त्रेपन्न आणि चोपन्न यांचे वर्ग भरतात. या सर्व शाळांची एकत्रित पटसंख्या सोळाशे आहे. नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वाढीव वर्गखोल्यांची मागणीही शाळेच्या मुख्याध्यापकांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त राव यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसह संपूर्ण शाळेची पाहणी केली. या पाहणी वेळेला नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त सचिन पवार, उपनगर अभियंता विनोद पवार, कार्यकारी अभियंता संजय कदम, भगवान शिंदे उपस्थित होते. आयुक्त राव यांनी शाळेच्या सर्व मजल्यांची पाहणी केली. इमारतीच्या गच्चीवर करण्यात आलेल्या कामाचीही त्यांनी पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्त राव यांनी मुख्याध्यापकांशी चर्चा केली. त्यानंतर शाळेच्या सभोवतालच्या परिसराची स्वच्छता, काँक्रिटीकरण ताबडतोब करण्यात यावं, शौचालयांची मोठ्या प्रमाणावर दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. तळमजल्यावरील काही भिंतींना ओल आलेली आहे, पाण्याचा प्रश्न आहे, इमारतही जुनी झाली आहे. हे सर्व विषय लक्षात घेऊन शाळेच्या इमारतीच्या दुरुस्तीचा सर्वंकष प्रस्ताव तयार करण्यात यावा, असे निर्देश आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेत. त्यात सिव्हिल, पाणी पुरवठा, विद्युत यंत्रणा, वाढीव वर्ग खोल्या, इमारतीची आवश्यक ती डागडुजी यासारख्या सर्व कामांचा अंतर्भाव करण्यात यावा, असंही राव यांनी स्पष्ट केलंय.